तर जत्रेत आलोय आणि जत्रेत आल्याच्या नंतर काहीच खरेदी करणार नाही असं होणार आहे.
सगळे भिवून थांबल्यात आणि आम्ही दोघं आले आता वर. So hello guys, welcome, good evening and कसं काय तर गाईज स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता रात्री करावले ब्लॉग म्हणजे तुम्हाला वाटतं की रात्री कसं काय स्टार्टिंग, रात्री तर एंडिंग असते. आता आम्ही चाललो आहे जत्रा आहे आपल्या इथं जवळ, तर जत्रेला चाललो आहे सगळेजण, सिया आम्ही सगळी फॅमिली आणि गण्या आलाय आम्हाला घ्यायला. तर अं, सगळेच जाणार आहे.
मी आणि विहान घरीच राहणार आहे.
हम्म, मम्मी आणि विहान घरीच राहणार आहे आणि पप्पा आता येणार आणि आम्ही काय काय मजा होत्या मस्ती होत्या दाखवतो तुम्हाला.
पप्पा येतील मग.
चला आता गाणे आले बाहेर जाऊ आपण. तुझा कर मामा आमचा गणू मामा आला. त्या गणेश पण आलाय, लाईट लावाय जरा, काय काय दिसत नाही ना गणेश अंधारात मग. अरे पाणी तेवढं पहिला लागतं बघा आल्या आल्या. तिकडे बघा सगळी तयार आहेत मास्क बिस्क लावून. आणि आमचा गणू मामा, आमचा गणू मामा, हा, सिया बघा गणू मामा म्हणल्या, गणू मामा आला मनात शिव्या देतो कशा कशा रे. हो वाव, हिरा कुठून आणलास? हा विशालगडला गेलता. आम्ही सगळेजण रेडी झाले आणि आता आम्ही निघतो. पहिला देवदर्शन घ्या ना, मग नंतर तिथून पुढचं काय काय होते ते तुम्हाला बघायला मिळेल. सो गाईज, तर आता आम्ही आलो मंदिरमध्ये दर्शन घ्यायला आणि हे आहे रेणुका देवीचं मंदिर. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की देवाच्या दर्शनासाठी आलो तर एकदम प्रसन्न वाटते, इथलं वातावरणच वेगळं असते. आणि इथला गर्दीतला माहोल बघितला आम्ही लई एक्साइटमेंट झालो, कधी जाऊन झुल्यात बसेल असं झालं. आणि धाडस करून आम्ही दोघं फायनली बसायला गेलो, बाकीचे सगळे भेतरी निघाली. सगळे भिवून थांबल्यात आणि आम्ही दोघं आले आता वर. सगळे भिवून डान्सिंगमध्ये आले नाही. आम्ही म्हणलं आता आलोय तर देवदर्शन केलं आणि आता आम्ही बसलो इथं गाडीमध्ये. आता बघूया जीव राहते का जातोय.
ब्रेक डान्स मला तर खूप आवडतं.
आणि स्पेशल आम्ही दोघं तर आलोच, बाकीचे सगळे नाही म्हणले, आम्ही दोघं आलो. आणि मागं थांबल्या त्याने, कुठं आहेत? हा हा बघा इथं थांबल्या ते. आणि डान्सिंग थांबताना मी जरा स्टाईल मारायसाठी सेल्फी कॅमेरा पण घेतला तुम्हाला दाखवायसाठी. बघितलं का माझी स्टाईल हळू आहे म्हणून घेतले, नाही ते फोन पडला असता. सो गाईज, तर आता माहोल बघा, गर्दी जत्रेत किती मजा येत्या आणि जास्त बोलू शकत नाही दंगाय म्हणून. आणि आता फायनली अनन्याला आणि गण्याला मी रेडी केले आणि रेल्वेमध्ये बसणार आहे आम्ही. तर आता मी आणि गण्या बसले, पण गण्याचं दिल धडधड व्हायला लागले. बघूया आता काय होते. त्याला लॉक नाही आहे सिस्टीम, पाय हा पाय बसून बसायचं ना.
तर जत्रेत आलोय आणि जत्रेत आल्याच्या नंतर काहीच खरेदी करणार नाही असं होणार आहे का? तर मी माझ्यासाठी घेतलंय मस्तपैकी इयरिंग.
तर जत्रा फिरून झाल्यानंतर आता आम्हाला लागलं भूक आणि आता आम्ही करतोय पेट पूजा. तर आता आम्ही मस्तपैकी स्ट्रीट फूड एन्जॉय करतोय. तुम्हाला पण तोंडाला पाणी सुटले ना, कारण माझं तोंडातलं पाणी नम संपलं. अम, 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 एक नंबर आहे भेळ.
गाण्याचं तोंड बघा गाईज. इकडे थालीपीठ मेरी पुला ती किधर गई हो. गाण्यानं बघा किती खायला घेतलं. काय काय दाखव गाण्या.
दाबेली, थालीपीठ, पावभाजी.
तर आता आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी पोटभर खाल्लेलं आहे आणि आता माझी शेवटची प्लेट आहे ते मी संपवते. पटपट संपवते बाबा, कोणतर संपवायच्या अगोदर.
त्या गाण्याचं काही मन भरत नाही बघा. आता आईस्क्रीम पण सोडत नाही ढोल.
Bye bye.
हाय शपथ. तर गाईज आत्ता बघितला तुम्ही, आम्ही आलो आणि खास म्हणजे सियासाठी, म्हणजे घ- इथं जवळच आहे आपल्यापाशी, तर सियासाठी खास मेन म्हणजे आम्ही गेलतो सगळेजण आणि एन्जॉयमेंटमध्ये तेवढंच झुल्यामध्ये त्याने बसलो, देवाचं दर्शन घेतलं आणि घरी आलो. खूप सारे फॅन भेटले, ते thank you so much ज्यांनी ज्यांनी भेटले त्याबद्दल. आम्हाला खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. त्यानंतर मस्त की भेळ, दाबेली, काय बरं पावभाजी हे सगळं खाल्लं, भारी वाटलं ते पण, कारण की टेस्ट पण एक नंबर होती. थालीपीठ तर एकच नंबर होते. आम्ही आलो आता, आता बिग बॉस लागले बघत बसणार आम्ही. तर चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye bye, good night.